आमदार महेंद्र थोरवे यांनी डीएनएचा लॉन्गफॉर्म सांगावा, खासदार सुनील तटकरे यांची जोरदार टीका. आमदार महेंद्र थोरवे यांनी डीएनएचा लॉन्गफॉर्म सांगावा म्हणजे आम्हालाही कळेल की तुमचे आमदार किती हुशार आहेत, असे प्रत्युत्तर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या टीकेला उत्तर देताना केले आहे. खासदार सुनील तटकरे यांचा डीएनए तपासला तर तो गद्दार असा निघेल, अशी जहरी टीका आमदार महेंद्र थोरवे यांनी खासदार सुनील तटकरे यांच्यावर केली होती. खोपोलीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जाहीर सभेत खासदार सुनील तटकरे यांनी या टीकेला प्रत्युत्तर दिले असून आमदार महेंद्र थोरवे यांनी डीएनएचा लॉन्गफॉर्म सांगावा, जेणेकरून आम्हालाही कळेल की तुमचा आमदार किती हुशार आहे, असा टोला आमदार महेंद्र थोरवेंना लगावला आहे.
कोणतरी मला म्हणालं काल परवा कर्जतच्या का खोपोलीच्या सभेत, माझा डीएनए तपासा. होय, माझा डीएनए आहे सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी समर्पित भावनेने त्या ठिकाणी काम करणं. माझा धर्म डीएनए आहे धर्मनिरपेक्ष विचाराची जपणूक करणं. माझा डीएनए आहे समाजातल्या वेगवेगळ्या घटकाला सोबत घेत त्या ठिकाणी काम करणं. पण माझा सवाल आहे थोरवे साहेब, तुम्हाला डीएनएचा एकदा लॉंग फॉर्म सांगा, म्हणजे तुम्हाला त्याच्यातला अर्थ कळतो काय मला काय. एकदा डीएनएचा लॉंग फॉर्म काहीतरी सांगा, नाही तर कोणाच्याकडनं तरी विचारून घ्या. त्याचा लॉंग फॉर्म तुम्हाला जर का इंग्रजीमध्ये बोलता आला आम्हाला आनंद होईल, त्याचा अर्थ सांगता आला तर आनंद येईल. तुमचा डीएनए मी सांगतोय, आज तुम्ही सगळेजण या व्यासपीठावरती आहात. माझ्या आयुष्यामध्ये गेल्या पंचेचाळीस वर्षाच्या आयुष्यामध्ये साधी एन सी सुद्धा सुनील तटकरेवरती दाखल नाही, साधी एन सी सुद्धा माझ्यावरती दाखल नाही. आणि तुमच्यावरती इंडियन पिनल कोड खाली असले कुठले सेक्शन राहिले नाहीत की ज्याचे गुन्हे तुमच्यावरती दाखल नाहीत, असं एकही त्या ठिकाणी राहिलेलं आपल्याला पाहायला मिळू शकत.
Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.